कामे करण्यासाठी पैसे मागाल तर ग्रामविकास मंत्र्यांचा कारवाईचा इशारा. पुण्यातील आढावा बैठकीनंतर माध्यमांशी संवाद. पुणे विभागाच्या ग्रामविकास विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या कार्यशाळा आणि आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीनंतर राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी माध्यमांशी संवाद साधला. नागरिकांची कामं करून घेण्यासाठी कर्मचारी व अधिकाऱ्यांनी पैशाची मागणी केल्यास त्यांच्यावर ॲक्शन घेऊन कारवाई करण्याचा इशारा दिला. तसेच भ्रष्टाचाराला पायबंद घालण्यासाठी कार्यालयाबाहेर माझा मोबाईल क्रमांक लिहिण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्यात. ज्यांना घरे नाहीत आणि जमिनी नाहीत अशा नागरिकांसाठी घरकुल योजना राबवली जाते. घरकुल योजना मंजूर करण्यासाठी घरकुलचा हप्ता देण्यासाठी कर्मचारी अधिकाऱ्यांना कोणत्याही प्रकारचे पैसे देण्याची गरज नाही. त्यातही कोणी कर्मचारी पैसे मागत असेल तर त्यांच्यावर कारवाई होणार असल्याचं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. कर्मचारी अधिकारी यांची सेवा आस्थापना विषयक आणि नागरिकांची कामं जिल्हा परिषदेच्या पातळीवर होणार असतील तर त्यासाठी अनेक जण मंत्रालयात जातात. त्यांनी का त्या कामांसाठी मंत्रालयात जाऊ नये, त्यांची कामं जिल्हा पातळीवरच पूर्ण करावीत अशा सूचना देखील यावेळेला त्यांनी बोलताना केल्यात. पंचायत समिती जिल्हा परिषदेत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती पेन्शन मिळण्यात कोणती अडचण होणार नाही याची दक्षता घेण्याच्या सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. राज्यातील अनेक ग्रामपंचायतीमध्ये काम करून घेण्यासाठी भ्रष्टाचार होत असून याबाबतच्या अनेक तक्रारी येतात. त्या तक्रारीवरून सरपंचांवर कारवाई केली जाते. मात्र सरपंचांसोबत ग्रामसेवकही दोषी असतो, कारण ते दोघे मिळून स्वाक्षरी करत असतात. त्यामुळे सरपंचांसोबतच ग्रामसेवकावरही कारवाई केली जाणार असल्याचा इशारा गोरे यांनी दिला. khabar_गावाकडची, संपादक नितीन वाघमोडे, दहिवडी.
मी मगाशी कलेक्टर महोदयांना विचारलं की आपण आज या ठिकाणी हा कार्यक्रम घेत असताना आपण गाव खेड्यामध्ये किती ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला, म्हणजे पंचायत स्तरावर केला असेल, गाव वास्तविक कलेक्टर महोदय आपण याला स्वरूप व्यापक देण्याची आवश्यकता होती. ज्या ज्या गावामध्ये कार्यक्रम नाही त्या सोडून बाकीच्या सगळ्या गावचे ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, संबंधित अधिकारी असतील, यांना या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपण बोलवण्याची आवश्यकता होती. कार्यक्रम याच्यापेक्षा मोठा व्याप, एवढा मोठा कार्यक्रम होतो तुम्ही आपण नियोजन भवनमध्ये घेतो. मला वाटते या कार्यक्रमाला व्यापक स्वरूप देण्याची आवश्यकता या निमित्तानं होती ना, आपण तसा कार्यक्रम आपल्याला घेता आला असता, कारण आपण देशव्यापी हा कार्यक्रम होत असताना हा कार्यक्रम लोकांच्यापर्यंत गेला पाहिजे, लोकांमध्ये याची जागृती झाली पाहिजे, लोकांच्यापर्यंत या कार्यक्रमाबद्दल किंवा स्वामित्व योजनेबद्दल लोकांची विश्वासार्हता तयार झाली पाहिजे आणि या सगळ्या गोष्टीची आवश्यकता आहे. त्यामुळे या सगळ्यामध्ये या सगळ्या लोकांनी आता यात सगळ्यात महत्त्वाचा घटक ग्रामसेवक आहे. ग्रामसेवक हा या कार्यक्रमाला उपस्थित असणं आवश्यक आहे. कुठे आहेत जिल्ह्यातले ग्रामसेवक?
मिरज तालुका पूर्णपणे आहे.
आहे, ठीक आहे, चला. जिल्ह्यात चारच ग्रामसेवक आहेत वाटतं. आहेत. थोडंसं आपल्याला सगळ्यांनाच माझ्या प्रशासनाला माझ्या सूचना आहेत की एवढा महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट हा आहे, एवढं चांगलं काम होत आहे आणि तेव्हा आपण हे काम लोकांच्यापर्यंत घेऊन गेलं पाहिजे. लोकांना या कार्यक्रमाची विश्वासार्हता आज आपण बघतो, वर्षानुवर्ष मोजण्या, वर्षानुवर्ष ते मोजणी ऑफिस, वर्षानुवर्ष हे चाललेले हे दुकान आहेत, ही दुकानं बंद करायचा कार्यक्रम हा आहे. आणि आता मोजणी मागायची, मोजणी आणायची, मोजणी करून घ्यायची, एवढं मोठं दिव्य आहे. म्हणजे अगदी तातडीची, अतितातडीची मोजणी जरी दिली, अतितातडीची मोजणी जरी दिली आणि पैसे जरी भरले तर तरी किती दिवसात मोजणी येते? सहा महिना. अतितातडीची मोजणी सहा वर्षांनी होते, सहा वर्षांनी होत नाही. एखादा कोण मजबूत असेल आणि स्वातीताई सारखा जाऊन कोणीतरी दम दिला जाऊन तरच होतं, नाही तर काय अवघड काम आहे. त्यामुळे ही सगळी सिस्टम आता बंद होणार आहे आणि एवढा भ्रष्टाचार, सामान्य माणसाची लूट या सगळ्या प्रक्रियेतनं आता थांबणार आहे. म्हणजे आपल्याला हे प्रॉपर्टी कार्ड मिळणं एवढं नाही, ही लोकांची लूट जी होती, लोकांना अडचणी होत्या, लूट हा वेगळा पार्ट झाला, पण आता लोकांच्या अडचणी संपणार आहेत. कदाचित मोजणी फा अतितातडीच्या मोजणीला पैसे भरून दोन दोन वर्ष पैसे ठेवले तरी मोजणी होत नव्हती. त्यामुळे या सगळ्याचा आता पैसे तर वाचतीलच वाचतील, लोकांचा वेळ वाचेल, लोकांचा व्याप.